अकोल्यातील एकल महिलांसाठी काम करणाऱ्या साऊ एकल महिला समितीच्या वतीनं आज अकोल्यात कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत एकल महिलांचा मेळावा घेण्यात आला. कौशल्य विकास कार्यक्रमाचे विनायक देशमुख यांनी एकल महिलांशी संवाद साधला. यावेळी सामाजिक कार्यकर्ते हेरंब कुलकर्णी, साऊच्या अध्यक्षा प्रतिभा कुलकर्णी, वकील वसंतराव मनकर, नगरसेविका सौ प्रतिभा मनकर, रुंभोडीचे सरपंच रवींद्र मालुंजकर, रोटरीचे अध्यक्ष विद्याचंद्र सातपुते, पूजा देशमुख, निलेश तळेकर आदी उपस्थित होते. एकल महिलांना व्यवसाय करण्यासाठी प्रशिक्षण देण्यासाठी मार्गदर्शन करण्यात आलं. विनायक देशमुख यांनी एकल महिलांना व्यवसाय करण्यासाठी जे प्रशिक्षण पाहिजे आहे ते कौशल्य विकास कार्यक्रमाअंतर्गत देण्यात येईल असं आश्वस्त केलं. हेरंब कुलकर्णी यांनी एकल महिला समितीच्या माध्यमातून एकल महिलांना स्वतःच्या पायावर उभे करण्यासाठी कसे प्रयत्न केले याबाबत माहिती दिली आहे. कार्यक्रमाच्या प्रारंभी प्रतिभा कुलकर्णी यांनी प्रास्ताविक केलं. आज दिनांक न्यूज मराठीसाठी श्रीनिवास रेणुकादास.
आणि आपण असं नेहमी म्हणतो की एकल महिलांचं काम करताना शासकीय योजना ही खूप छोटी गोष्ट आहे. महिलांचं खऱ्या अर्थानं जे पुनर्वसन आहे ते रोजगार आहे. मी विनायकरावांना सांगेल की ॲक्च्युली हे काम आपण कोरोना काळामध्ये सुरू केलं. कोविड काळामध्ये महाराष्ट्रामध्ये जवळपास 1.5 लाख मृत्यू झाले. त्या 1.5 लाख मृत्यूंमध्ये 60% मृत्यू हे पुरुषांचे होते, म्हणजे 90,000 महिला जवळपास विधवा झाल्या. आणि आम्ही त्यात असं आवाहन केलं की आपण किमान अकोले तालुक्यापासून सुरुवात करू आणि अकोले तालुक्यातल्या या महिलांना आम्ही गिव्ह इंडिया संस्थेमार्फत जवळजवळ 68 महिलांना 30-30 हजार रुपये मदत मिळवून दिली स्नेहालयाच्या मार्फत. आणि त्यानंतर हे काम वाढत गेलं. जवळपास आम्ही 150 संस्था आमच्याशी महाराष्ट्रभर जोडल्या गेल्या आणि त्याच्यातून एक नेटवर्कची स्थापना आम्ही केली. आणि आज जवळपास महाराष्ट्राच्या 75 तालुक्यांमध्ये, त्याच्यामध्ये गडचिरोली आहे, देसाईगंजपासून नागपूर, वर्धा अशा 20 जिल्ह्यातल्या 75 तालुक्यामध्ये या एकल महिलांचं काम सुरू आहे. पण त्याची सुरुवात ही अकोल्यापासून झाली आहे आणि हे जे आमचे सगळे कार्यकर्ते आहेत या सगळ्या कार्यकर्त्यांनी मिळून आम्ही या ठिकाणी काम सुरू केलं. एका भगिनीला आमच्या इथं घर नव्हतं, ती फ्लेक्समध्ये राहायची. तर आम्ही सगळ्यांनी पुढाकार घेऊन 1.5 लाख रुपये खर्च करून त्या ठिकाणी त्या महिलेला घर बांधून दिलं. या ठिकाणी ही गिरी नावाची आमची जी ताई आहे, तर तिच्या मिस्टरांचा मृत्यूनंतर 2 महिन्यांनी तिच्या मुलीचा जन्म झाला. तर आम्ही सोशल मीडियात आवाहन केलं तर तिच्यासाठी सुद्धा समाजानं 1.5 लाख रुपयाचा निधी दिला. तिच्या एक 15 वर्षासाठी ते पैसे आम्ही ठेवपावती म्हणून केले. आणि असं अनेक प्रकारे आम्ही काम करता करता शासनासोबत आम्ही काम केलं. आणि जे बालसंगोपनचे पैसे पूर्वी 450 रुपये होते ते नंतर 1100 रुपये झाले. तर आम्ही अजितदादांबरोबरच्या मीटिंगमध्ये पाठपुरावा केल्यानंतर आज 2250 रुपये प्रत्येक मुलाला या एकल महिलांच्या मुलांना मिळतात. तर बालसंगोपन योजना ही अतिशय क्रांतिकारी योजना आहे. या योजनेमध्ये 2250 रुपये एका मुलाला दिले जातात आणि एका महिलेच्या 2 मुलांना मिळतात. तर आम्ही जेव्हा या कामाला सुरुवात केली तेव्हा महाराष्ट्रामध्ये फक्त 16,000 मुलांना ती योजना मिळत होती.
आमच्या या सगळ्या प्रयत्नामुळं किंवा राज्य शासनाच्या प्रयत्नामुळं आज 1,10,000 मुलांना महाराष्ट्रामध्ये हे पैसे मिळतात. तर असं धोरणात्मक पातळीवर बऱ्यापैकी आपण काम केलं. वात्सल्य समिती म्हणून तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली राज्य सरकारला आपण करायला लावली. त्याच्यामध्ये आमचे निलेश आणि ने दोघं जण शासकीय सदस्य होते. तर या सगळ्या पातळीवर काम करता करता असं लक्षात येतं की शासकीय योजना महिलांना मिळाल्या, आज संघटन चांगलं बांधलं गेलं. आज नुसतं एका फोनवर 50 महिला तुम्ही बोलवल्या तर 60 महिला आज या ठिकाणी लगेच उपस्थित झाल्या. तर मोठ्या प्रमाणावर महिलांचं संघटन झालं. पण माझं असं म्हणणं आहे की फक्त योजना म्हणजे पुनर्वसन नाही. योजनेमध्ये तुम्हाला किती पैसे मिळतील? 4,500 रुपये मुलांना मिळतील आणि 1,500 रुपये संजय गांधीचे मिळतील. पण खऱ्या अर्थानं पुनर्वसन महिलांचं जे आहे ते खऱ्या अर्थानं जे पुनर्वसन ते रोजगार हेच पुनर्वसन आहे. आणि म्हणून आपण सातत्याने या महिलांचे रोजगार सुरू करावेत यासाठी सातत्याने प्रयत्न करतो. आम्ही ऑनलाईन अनेकदा या महिलांचे सेशन्स घेतले किंवा अकोल्यामध्ये सुद्धा या महिलांच्या मिटिंग घेतल्या. बायप नावाची संस्था आहे, तिनं जवळजवळ आमच्या 10 महिलांना रोजगार उभे करून दिले. किंवा एक कॅनडामध्ये एक अनिवासी गृहस्थ होते, त्यांनी आम्हाला मध्यंतरी 1,75,000 रुपये दिले. त्याच्यातून आम्ही 5 महिलांचे रोजगार सुरू केले. तर जसजशी मदत येईल असं करून आतापर्यंत जवळजवळ 27 महिलांचे व्यवसाय आपण अकोल्यामध्ये सुरू करू शकलेलो आहोत. त्याच्यामध्ये पण शेळीपालन आहे, त्याच्यानंतर किराणा दुकान आहे, जसे या चहाच्या गाड्या आहेत, त्यानंतर स्टेशनरीचं आहे, तयार कपडे विकण्याचं आहे, गिरणी आहे, मसाला कांडप आहे. तर अशा पद्धतीनं वेगवेगळे 27 व्यवसाय आतापर्यंत आपण सुरू केले. पण आम्हाला एक बूस्ट गरजेचं आहे आणि त्यासाठी विनायकरावांची अतिशय योग्य वेळी भेट झाली की विनायकरावांची त्या समितीवर निवड असणं आणि ते आमचे वसंतरावांचे कॉमन मित्र असणं याच्यामधून अकोल्यापासून ही सुरुवात करावी असं आम्ही त्यांना विनंती केली. आणि ते म्हणाले की त्यांचं अकोल्याशी एक वेगळं नातं आहे, ते पहिली ते चौथी अकोल्यामध्ये राहिलेले, तर आपल्या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये शिकलेले आहेत. तर त्यामुळे त्यांचं अकोल्याशी एक नातं असल्यामुळे ते म्हणाले की अकोल्यापासून आपण सुरुवात करू. मध्यंतरी कलेक्टरांबरोबर त्यांची जी पहिली मिटिंग झाली नवीन कलेक्टरांबरोबर, तर त्या मिटिंगमध्ये त्यांनी हा मुद्दा मांडला की एकल महिलांच्या प्रशिक्षणासाठी पहिलं कौशल्य विकास काम करेल. आणि मग त्यांनी त्या मिटिंगमध्ये मांडल्यानंतर आम्हाला अतिशय आनंद झाला. आणि म्हणून आजची मिटिंग ही फक्त चर्चेची किंवा गप्पांची मिटिंग नाही आहे, केवळ प्रबोधनाची मिटिंग नाही. तर या मिटिंगमधून उठताना आपण व्यवसाय मार्गदर्शनाच्या बद्दल लगेच आपल्याला अकोल्यामध्ये काय सुरू करता येईल या दृष्टीने आपण तयारी करणार आहोत आणि म्हणून त्यासाठी ते आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत. मला असं वाटतं की आज या ठिकाणी जवळजवळ 60 महिला उपस्थित आहेत. तर माझं असं स्वप्न आहे की अकोले तालुक्यामध्ये किमान 100 एकल महिलांचे व्यवसाय सुरू झाले पाहिजे. आज आपण 27 व्यवसाय सुरू केलेले आहेत. माझं म्हणणं आहे अजून 75 व्यवसाय अकोल्यामध्ये सुरू झाले पाहिजेत. आणि एकल महिला म्हणजे फक्त केवळ सहानुभूतीने जगणारी किंवा कोणाच्या तरी दयेवर जगणारी किंवा सासरच्या किंवा माहेरच्या याच्यावर जगणारी अशी नाही असली पाहिजे.
मला सांगा की एखाद्या श्रीमंत कुटुंबातली महिला समजा एकल झाली, तिला काही टेन्शन आहे का? ती तिच्या पद्धतीने जगू शकते. आज आपली रचनाच अशी आहे की आपलं शिक्षण कमी, लवकर लवकर बालविवाह केला जातो आणि बाहेर मुलींना एक्सपोजर नसल्यामुळे कुठल्या सरकारी कार्यालयात बायका गेलेल्या नसतात. आणि म्हणून एकल महिलांवर सगळंच आभाळ कोसळल्यानंतर रोजगार ही एकच गोष्ट आहे की जी त्यांच्यामध्ये आत्मविश्वास देईल, कॉन्फिडन्स देईल. आणि म्हणून विनायकरावांना मी अशी विनंती करतो की या महिलांच्या मनामधले जे जे रोजगार आहेत ते जाणून घेऊन त्या त्या प्रकारचे प्रशिक्षण द्यावेत. आणि दोन अडचणी महिलांच्या महत्त्वाच्या आहेत, एक भांडवलाची अडचण आहे आणि एक मार्केटिंगची अडचण आहे. तर भांडवलासाठी बँकांकडे आम्ही जातो, पण बँका त्यासाठी टार्गेट दिलेलं आहे, 3 प्रकरणं करणार, 5 प्रकरणं करणार. तर म्हणून तुमचं माननीय नामदार राधाकृष्ण विखे यांचे जवळचे संबंध आहेत. आम्ही राज्य शासनाकडे सातत्याने एकच मागणी करतोय की बचत गट हे त्याचं उत्तर नाही आहे, कारण बचत गटामध्ये जे पैसे मिळतात ते टप्प्याटप्प्याने वाढत जातात की 2 लाखाचं कर्ज, नंतर 5 लाखाचं कर्ज, नंतर 10 लाखाचं कर्ज, आणि त्याला खूप कालावधी लागतो. माझं असं म्हणणं आहे की एकट्या बाईला जर व्यवसाय करावा लागला तर तिला स्वतंत्र कर्जाची योजना राज्य सरकारने बनवली पाहिजे. आणि 2 लाख कर्जाची आमची अपेक्षा आहे फक्त, कारण महिलांची अपेक्षा काय, प्रत्येक महिलेला 1 किंवा 2 लाखाचं कर्ज जर महिलांना मिळालं आणि ते बिनव्याजी असावं, विना तारण असावं, फार तर तुम्ही व्याजात 2% 3% व्याज ठेवा, त्याच्याबद्दल काय अडचण नाही, किंवा रेग्युलर भरले तर शेवटचा हप्ता माफ, अशा पद्धतीची काहीतरी आकर्षक योजना भरा.
म्हणजे प्रत्येक प्रत्येक महिन्याला.
कारण महाराष्ट्रामध्ये उद्योजकांनी कर्ज बुडवले, अनेकांनी कर्ज बुडवले, पण महिलांचा रेशो नेहमी 99% पेक्षा जास्त राहिलेला आहे. बचत गट असेल किंवा वेगवेगळ्या त्या प्रामाणिक भगिनी आहेत. आणि म्हणून लाडक्या बहिणीवर तुम्ही जरूर खर्च करा, पण या महिलांची जी भूक आहे ती यांची मदत फक्त 1 लाखाची. मला सांगा, हा बुकेचा व्यवसाय हा डेव्हलप करायचा किती रुपये लागणार आहेत, किंवा आज समजा चहाची गाडी डेव्हलप करायची, त्याचा जवळ नाश्ता तयार करायचा किती रुपये लागणार आहेत, 5 शाळा घ्यायच्यात, 50,000 रुपयामध्ये बायकांच्या शाळांचा लगेच व्यवसाय सुरू होऊ शकतो. आणि म्हणून या महिलांची जी भूक आहे ती 50,000 1 लाख 2 लाखाच्या आसपास आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की तुम्ही राज्य शासनाकडे पाठपुरावा करून महिलांसाठी स्वतंत्र कर्जाची जर 2 लाखाची जर योजना बनली तर महाराष्ट्रामध्ये लाखो स्वयंरोजगार उभे राहतील. आज मंदीचा काळ आहे, मोठमोठे उद्योगधंदे बंद पडतायत, पण स्वयंरोजगार कधीच बंद पडणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं की आपण त्या पातळीवर प्रयत्न करावा. आणि कौशल्य विकासच्या माध्यमातून तुम्ही अकोले तालुक्यातून जे जे अपेक्षा व्यक्त कराल त्याला आम्ही सगळेजण पुरे पडू. आणि किमान या तालुक्यातले या वर्षामध्ये 75 महिलांचे व्यवसाय आम्हाला सुरू करायचे, त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांच्या मार्फत अगदी 1 मेला महाराष्ट्र दिन आहे, त्या दिवशी जरी तुम्ही सुरुवात करायचं म्हटलं तरी सुद्धा आम्ही तुम्ही सांगाल त्या पद्धतीने सुरुवात करू. मला असे आनंद होतोय की जे आम्हाला काही स्वप्नात वाटत होतं की रोजगार निर्मिती हेच महिलांचं पुनर्वसन आहे, तर त्या दृष्टीने आज ही पहिली बैठक आपली आहे आणि म्हणून ते खूप महत्त्वाचं ठरेल असं मला वाटतं.
इथं बघायला मिळत आहे, म्हणजे मॅडमचं असेल किंवा आपण हे बघतोय आत्ता याचंही पाहिलं तर. आणि या सर्व कामांमध्ये आम्ही आता तुमच्यासोबत जोडले जाऊ याचा आम्हाला आनंदच होतोय.
मी एक थोडक्यात आमच्या संस्थेबद्दल तुम्हाला माहिती इथे देते. बाकी पूर्ण सर तुम्हाला म्हणजे आपण आता कसं काम करणार या रोजगारामध्ये हे सर तुम्हाला सांगतीलच. अहिल्यानगरमध्ये आमचं ISDT Institute for Studies in Design and Technology ही संस्था आहे, जिथे आम्ही डिप्लोमाचे कोर्सेस चालवतो, ज्याच्यामध्ये आम्ही fashion design, textile design, interior designing असे कोर्सेस घेतो. हे महिला विद्यापीठाचे कोर्सेस आहे. याच्यासोबतच गव्हर्नमेंटच्या काही योजना आहेत, तर त्यांच्या माध्यमातून आम्ही काही शॉर्ट टर्म कोर्सेस चालवतो, जसं की यामध्ये हँड एम्ब्रॉयडरी आहे, आरी वर्क आहे किंवा शिवणकामचे क्लास आहे. म्हणजे तिथल्या महिलांची जी मागणी आहे त्या पद्धतीने आम्ही ते कोर्स चालवतो. तर मला सांगायचं असं की हे छोटे छोटे कोर्स करून आत्ता मुली इतक्या चांगल्या पद्धतीने याच्यामध्ये काहीतरी स्वतःच्या पायावर उभ्या राहिल्या आहेत, त्या काहीतरी कमवत आहेत. आणि हे म्हणजे आमचा उद्देश आज इथे येण्याचा हाच आहे की हे तुम्हाला पण सगळ्यांना मिळावं, यात तुम्ही पण स्वतःच्या पायावर उभं राहावे आणि चांगल्या पद्धतीने काम करावं. आत्ता मी एक उदाहरण देते. आमच्या इथे दोन बहिणी आहेत, नगरकर बहिणी म्हणून, म्हणजे त्यांनी त्यांचा ब्रँडच असा केला की नगरकर सिस्टर म्हणून. तर त्या दोघी जणी ॲडमिशन घेण्यासाठी आल्या. त्यातली पहिलीच एक बहीण आली त्यांची, दुसरी नर्सिंगसाठी जाणार होती. आणि नंतर मग हिचं बघून तिचाही विचार बदलला की आता ही जे करते मी पण तेच करते. त्यांची घरची परिस्थिती अशी बेताचीच होती. घरचं त्यांनी हे करून फी भरून तो कोर्स पूर्ण केला आणि आज दोघी जणी इतक्या चांगल्या पद्धतीने त्यांचा तो व्यवसाय करतायत. त्यांचे पालकसुद्धा म्हणजे खूप त्यांच्या ते म्हणजे प्रत्येक वेळेस भेटले की त्यांना असा आनंद होतो की आमच्या दोन्ही मुली इतक्या चांगल्या पद्धतीने काम करतात. तर मला हेच सांगायचं,
त्यांचं सध्या उत्पन्न किती महिन्याचं?
हां, म्हणजे त्यांचं आत्ता काम असं चालू आहे की त्या ड्रेस बनवतात, ज्यां शिक्षण घेतलं आणि आपण जे बघतो आता सध्या प्री वेडिंग किंवा फोटोशूटसाठी ड्रेस वापरतात लग्नाच्या वेळेस, तर ते त्या रेंटवर देतात. तर एका ड्रेसचं रेंट त्या 1000 रुपये प्रमाणे किंवा त्यापेक्षा जास्त घेतात. तर महिन्याला त्या दोघी बहिणी मिळून आत्ता 2 लाखापेक्षा जास्त उत्पन्न कमवतात. आणि असंच तुमच्याकडूनही तुम्हालाही या सगळ्या गोष्टी मिळाव्या यासाठी आज आम्ही इथे आलो आणि नक्कीच सर आणि आमच्या माध्यमातून काहीतरी चांगलं कार्य साऊ संस्थेमार्फत होईल याची मी तुम्हाला खात्री.
राष्ट्रीय पातळीवरही काम केलं, पक्षाच्या लेवलला राज्यातही केलं, पण आज आपल्याला जिल्हा म्हणून पाहायचं. आणि हे सगळं करताना पुन्हा डोक्यामध्ये एकच कल्पना आहे की महिलांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करायचं. माझा अनुभव 1994चा सांगतो. मी त्यावेळेला युवक काँग्रेसचा अध्यक्ष होतो. वसंतराव त्यावेळेला माझ्याबरोबर होते की नाही मला माहीत नाही, परंतु लातूरचा भूकंप झाला होता 93-94चे गणेशोत्सवाच्या अनंत चतुर्दशी
93.
गणेशोत्सवाच्याच दिवशी, दुसरे विसर्जनाच्या दुसरे.
दुसऱ्या दिवशी, हा विसर्जन झालं दुसऱ्या.
विसर्जन.
30 सप्टेंबर.
आणि आम्हाला पक्षाने सांगितलं की सगळ्या युवकांनी तिथं मदतीला जायचं. आणि मग मी 2 बस घेऊन, भाऊसाहेब हांडे त्यावेळेला व्हाईस चेअरमन होते आपल्या अकोल्याचेच ADCC, आणि त्यांनी मला 2 बस दिल्या आणि मी 2 बसमध्ये 100 मुलं घेऊन युवक लातूरला गेलो.
हो, व्हाईस चेअरमन जिल्हा EDC
लातूरला गेलो तर विलासराव देशमुख महसूल मंत्री होते आणि शिवाजीराव देशमुख प्रदेशाध्यक्ष होते आणि मुख्यमंत्री होते पवार साहेब.
पवार साहेब.
आम्हाला त्यांनी सूचना दिली की तुम्ही आता काय करा की ह्या किल्लारी गावात मूळ मेळ जे केंद्र आहे तिथं जा आणि त्या गावाचा सर्वे करा की तिथं काय काय घडलंय. आम्ही पहिल्या दिवशी सर्वे करून आलो की इतकी माणसं तिथं मृत्यू पडली. मग त्यांनी सांगितलं की मग याचा अर्थ किती विधवा झाल्या महिला, पहा बरं का, ते म्हणजे आज विषय जो आहे तो कसा तिथे जोडला गेला. आम्ही ते काढलं आणि मला ते म्हटले की आपल्याला या सगळ्यांना नोकऱ्या द्यायच्या, लगेच ऑर्डर काढून आणले. ते भावनिक असं वातावरण होतं. आम्ही ज्यावेळेला दुसऱ्या दिवशी गेलो आणि सगळ्यांचे क्वालिफिकेशन गोळा करायचं, म्हणजे किमान बाईला शिपाई जरी व्हायचं असेल तर 8वी 10वी तरी पाहिजे, किंवा आणखी कुठं क्लर्क म्हणून असेल तर लगेच ऑर्डर निघत होत्या. पण दुर्दैव असं की आम्हाला बोटावर मोजण्या इतक्या सुद्धा भगिनी आमच्या तेवढं शिक्षण घातलेलं मिळालं नाही. त्यामुळे त्या दिवशीपासून मी ठरवलं की आता जे काही शक्य होईल तर महिलांच्या शिक्षणासाठी देखील आपण काम करायचं. आणि मग 2004च्या दरम्यान बरंच काळ गेला मध्ये, ज्यावेळेला विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते आणि मग त्यावेळेला आमचे सगळे पदाधिकारी आम्ही जायचो, सर साहेब मला ही संस्था द्या, अमुक द्या, पण त्यातले 90% D.Ed मागितले, कारण D.Ed चलती होती, ऍडमिशनला डोनेशन मिळायचं, म्हणजे तो प्रत्येकाचा वेगळा होता. पण मी त्यावेळेला त्यांना मी म्हटलं की मला असं काही द्या की महिलांच्या शिक्षणासाठी काही करता येईल. मग SNDT महिला विद्यापीठ जे कर्वेंनी स्थापन केलं, महर्षी कर्वेंनी पुण्यात येते, त्याचं आम्ही सुरू केलं.
पुण्यात, पुण्यात आहे.
आज त्याला 21 वर्ष पूर्ण होतात वसंतराव.
हो.
जवळपास 4000 ते 5000 महिला शिकून बाहेर गेल्या, पण एकही महिला आज घरी बसलेली नाही, ती उत्पन्न कमवते, किमान 15,000 रुपये महिना कमवते, किमान 15,000. आणि ज्या जास्त धडपड करणारे आहेत, जे पूजाने सांगितलं की ते आज लाखांनी पैसे कमवतात. तर तुम्ही करणार. आज आमच्या तिथे एक कोर्स चालू आहे 3 महिन्याचा, आमचे कॉलेजचे 2-2 वर्षाचे कोर्स तर आहेतच, पण 3 महिन्याचा आरीवर्क आणि एम्ब्रॉयडरीचा कोर्स चालू आहे. मी सहज वरच्या हॉलमध्ये कोर्स होता, एक दिवस मी वर गेलो, 30-40 महिला बसल्या होत्या, तुमच्यासारखे असे त्या रिंग घेऊन सगळं त्यांचं काम चालू होतं. म्हटलं कसं चाललंय? म्हणे सर फार छान चाललंय. म्हटलं आज कमी का दिसतात? नाही म्हणे त्यांना आता ऑर्डर मिळायला लागले, त्यामुळे ते घरी बसून काम करतात. 2 महिन्यामध्ये ऑर्डर मिळायला लागले. म्हणजे एक त्यांना फक्त वास्तुशांतीला कोणाला तरी प्रेझेंट द्यायचं, त्याचं ते बनवत होत्या, 600-700 रुपये एका दिवसात कमवायला लागले. मग 350 रुपये घेऊन रोजगार हमीवर मजुरीत जायचं, त्याच्यापेक्षा घरी सावलीत बसून हे केलं काय वाईट. आमच्या मनामध्ये असं आलं की आम्ही ठरवलं, पूजाला म्हटलं की आपण आता इथून पुढे कॉलेजचं तर चालूच आहे, आपलं रोजचं रोजीरोटी चालू आहे, 2 पैसे मिळत आहेत, व्यवस्थित चाललंय, गाडीत डिझेल टाकायला पैसे आहेत आपल्याकडे, आता हे काम थोडं वाढू.
पण मी जिथं राहतो त्या गावामध्ये 200 महिला आम्ही एकत्र केल्या आणि त्या महिलांना हे काम आता सुरू केलं आणि हे मोफत, त्यांच्याकडनं 1 रुपया फी घेतली नाही. त्यांना असं म्हटलं. पण मला दुसरा एक अनुभव आला, म्हणजे कदाचित तुमच्या इथं नसेल, की काही वेळेला असं होतं की मोफत प्रशिक्षण दिलं की त्याचं महत्व पण राहत नाही. पण हेच आहे की 20 रुपये जरी बाईचे अडकलेले असले की तिला नाही 20 रुपये माझे राहिले. मग आम्ही असं सुरू केलं की 300 रुपये डिपॉझिट भरा, 3 महिन्याचा कोर्स करा आणि मग तुम्हाला सर्टिफिकेट देऊन 300 रुपये परत पण देऊ. पण हेतू काय की तुम्ही 100% या, सगळं शिकून घ्या. म्हणजे 300च केलं पाहिजे असं की नाही, तुम्ही 50 ठेवा, 100 ठेवा, तुमच्यावर असतं. ते हेतू एवढाच आहे की त्यांनी आलं पाहिजे.
तुमचे कागद टाईट होत आहे, तुम्ही बसून राहा तिथे, कोणी बोलणार नाही.
तर त्या ठिकाणी आम्ही हा जो कोर्स सुरू केला तो आता संपत आला.
हो, ऑफिसर.
आता आम्ही काही CSRच्या कंपन्यांशी देखील संपर्क केला. हेरम सर, मला आनंद वाटतो की आम्ही जो प्रोजेक्ट सबमिट केला होता, एका कंपनीनं आम्हाला 2 कोटीची ग्रँट आता मंजूर केली आहे. आणि या सगळ्या महिलांना, 200 महिलांना आम्ही आता हाय स्पीड मशीन देणार आहोत. हाय स्पीड मशीन टेलरिंगच्या, म्हणजे साधी मशीन तुमच्या 8,000ला असते पायाने मारायची, पण आता ही जी मशीन आहे, जी आमच्या कॉलेजमध्ये सुद्धा आहे, ते आपण जशी कार चालवताना ॲक्सिलेटरवर पाय दाबतो तसं पाय दाबलं की ते सगळं लागतं, सुरू होतं. तर तशा मशीन द्यायच्या आणि मग त्यांना काम कसं द्यायचं? आता एकाच गावामध्ये 200 मशीन जर दिल्या तर गावात तर काही तुम्हाला एवढं काम मिळणार नाही. मग आम्ही बारामतीच्या टेक्स्टाईल हबशी कॉन्टॅक्ट केला आणि त्या टेक्स्टाईल हबमधल्या एका कंपनीने आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही 1 लाख शर्ट बनवायची ऑर्डर देतो, 1 लाख शर्ट. आता शर्ट बनवायची इतकं सोपं नाही. मी स्वतः मेकॅनिकल इंजिनियर आहे, 82 सालचा, कंपनीत काम केलेलं आहे, त्यामुळे इतकं सोपं नाही. म्हणायला सोपं आहे 1 लाख शर्टची ऑर्डर, एकदम आपण आनंदी व्हायचं असं नाही. आता त्याच्यामध्ये कॉलर बनवायची मशीन सेपरेट आहे, बाहीचं कप बनवायची मशीन सेपरेट आहे, काजे बनवायची मशीन सेपरेट आहे, बटणं लावायची मशीन सेपरेट आहे. हे सगळं ट्रेनिंग त्या बायांना द्यावं लागणार आहे. आणि ते दिल्यानंतर त्या बाईला घरी काम द्यायचं. ही आमची कल्पना शेतीतली आहे, मग आपण इथं काय करायचं नंतर ठेवू. आणि त्या बाईला सांगायचं की हा हे काम तू आता घरी कर आणि त्याच्यामध्ये तुला जे काही मिळेल, मग दिवसाला तू 500 रुपये कमव, 1000 रुपये कमव, तू मग सकाळी 7 पासून बस, तू बस, तुझी सुनबाई बस, तुझी बहीण बस, तुझी सासू बस, आई बस, कुणी बसा आणि ते करा. जेवढं काम करेल तेवढं तुम्हाला पैसे. आमचं टार्गेट असं आहे की किमान त्या बाईला 15,000 रुपये महिना मिळाला पाहिजे एका बाईला. ते जर मिळालं तर तिला बाहेर जायची गरज नाही. आणि दुसराही माझा अनुभव सांगतो की जर एखादी स्त्री कमवत असली तर तिचं महत्व घरामध्ये वाढतं. मग ती एकल महिला असो किंवा ती सुवासिनी असो, कोणी असो, फार काही फरक नाहीये. सवाष्ण बायका सुद्धा जर नुसत्या घरात असल्या आणि जी नोकरीला असली तर त्यांच्याकडे पाहायचा फरक असतो. पाहण्याचं सोडून द्या, पण समाजात वागताना देखील फरक होतो. तुम्ही जर 5,000 रुपये 10,000 रुपये जरी कमवत असले आणि तुमच्या मनामध्ये आलं की चला आज मला इडली सांबर खायला जायचं, तुमचे स्वतःचे पैसे असेल तर तुम्हाला नवऱ्याला आणि मुलांना विचारायची गरज नाही, मैत्रिणीला घेतले 2 मिनिटं जाऊन करू शकता. पण हे जर तुम्ही कमवत नसले तर मग तुम्हाला नवऱ्याकडे मागावं लागतं किंवा मग मुलाकडे मागावं लागतं. तर हा देखील फरक आहे, आत्मसन्मान देखील तुमचा वाढतो. अशा प्रकारचं काम आमचं तिथं चालू आहे. ही कौशल्य विकास समिती जेव्हा स्थापन झाली आणि मनामध्ये ही कल्पना होतीच की पहिल्यापासूनच मुलींसाठी, स्त्रियांसाठी आपलं करायचं. जे आधीचे कलेक्टर होते डॉक्टर सालीमठ यांनी याच्यावर फार मोठं काम केलं होतं. म्हणजे हेरम सरांनाही माहिती आहे, तुमच्याच पाठपुराव्याने नगर जिल्ह्यामध्ये सर्वे केला आणि या सर्वेमध्ये असं लक्षात आलं की संपूर्ण नगर जिल्ह्यात महापालिकेची हद्द सोडून, महापालिका हा सोडून नगर जिल्ह्यामध्ये जवळपास 1 लाख अशा एकल महिला आहेत ज्या विधवा आहेत, घटस्फोटित आहेत किंवा परित्यक्त आहेत.
नगरपालिका नाही
मग आता शहरामध्ये अधिकाऱ्यांशी बोलला तर तो सर्वे सुरू होतोय, जवळपास 25 ते 30 हजार आकडा आणखी वाढणार आहे, म्हणजे 1.25 लाखाची संख्या इथं आहे. मग नवीन कलेक्टर आल्यानंतर एक कौशल्य समिती, मी त्यांच्याकडे जाऊन बसलो, म्हटलं आपल्याला सरकारी कौशल्य समिती आणि हे महिला यांना कसं जोडता येईल आपलं काम करायचं. तर त्यांचाही मला अभ्यास चांगला वाटला. ते स्वतः यवतमाळमध्ये त्यांनी एक प्रोजेक्ट केला होता, त्याच्यानंतर गडचिरोलीला ते होते काहीतरी असिस्टंट कलेक्टर, त्यांनी एक प्रोजेक्ट केला. मला वाटलं की देशमुख साहेब आपण एक काम करू की हा या सर्वेमध्ये थोडीशी दुरुस्ती करू की आता जो सर्वे झालेला आहे तो 20 वर्ष ते कदाचित पुढे 70 वर्ष अशा विधवा त्याच्यामध्ये असू शकतील ज्या नॅचरली विधवा झाल्या, वयानुसार झाल्या. पण आपण आता असं सर्वे करू की 25 वर्ष ते 45 वयोगट यातल्या महिला आपण ज्या एकल महिला आहेत त्या निवडूया. आता तुमच्या तालुक्यापुरतं जर म्हटलं तर मी येताना जी आकडेवारी आणली, जी गव्हर्नमेंटनी सर्वे केला आहे, 9600 महिला आहेत तुमच्या तालुक्यामध्ये. पण आपण जर याच्यामध्ये सर्वेमध्ये जर पाहिलं की पुनर्सर्वेमध्ये तर 25 ते 45 मध्ये त्याचं साधारणतः 30% येतील असा माझा अंदाज आहे. मग 30% म्हटलं तर 9000चे 30% साधारणतः 2,500-3 हजार महिला येऊ शकतात. आपण सगळं तर परिवर्तन एकदम करू शकत नाही, पण कल्पना अशी मनामध्ये आहे आणि सुदैवाने मला माझे दोन्ही मित्र इथं आहेत की ज्यांच्यामुळे हे काम आणखी चांगलं होऊ शकेल. प्रतिभाताईंचाही एक वेगळ्याच आमची जुनी ओळख आहे, म्हणजे झेरम सरांची लग्न व्हायच्या आधी महिलांचं ट्रेनिंग घेण्यासाठी ते आमच्या संस्थेबरोबर काम करत होते, त्यामुळे आमची ती देखील आधीचीच ओळख आहे, सगळं जुळून आणलं. त्यामुळे हे वर्ष अहिल्यादेवी होळकरांचं 300वं जन्मशताब्दी वर्ष, तुम्ही ऐकलं असेल किंवा माहिती असेल, ते आपल्या जामखेड तालुक्यातल्या चोंडी गावात त्यांचा जन्म झाला होता. मग कलेक्टरांना मी असं म्हटलं की तुम्ही त्यांच्या श्रद्धांजली किंवा त्यांना आदरांजली देण्यासाठी अनेक कार्यक्रम करताल, पण मला असं वाटतं की या निमित्ताने, आणि पालकमंत्र्यांशी बोललो मी, विखे पाटलांशी, त्यांनी याला संमती दिली की मला असं वाटतं की आपण प्रत्येक तालुक्यातल्या 300 महिला निवडू, अशा एकल महिला.
म्हणजे किती होतील? 12 तालुक्याचे झाल्या, 14 तालुक्याचे 14 42 झाले, 4 200 आणि नगर शहरातलं 800, असं 5,000चं आपण टार्गेट करू आणि या महिलांना ट्रेनिंग द्यायचं.
5,000. येस.
मग ट्रेनिंग देण्यासाठी पैसे कुठून लागणार? मग मी गव्हर्नमेंटचे GR पाहिले आणि सरांनी मला एक तो GR पाठवला, मी ताबडतोब त्याच्यावर ऍक्शन घेतली.
3%. हां.
जिल्हा परिषदेचं जेवढं बजेट असतं, डीपी नाही, जिल्हा परिषदेचं, डीपीडीसीचं वेगळं, डीपीडीसीचं वेगळं, त्या बजेटच्या 3% पैसे हे महिलांच्या ट्रेनिंगसाठी वापरले जावेत असं मागच्या महिला बालविकास मंत्री यशोमती ठाकूर यांनी GR काढला.
DPDC. हां. जिल्हा परिषद. हां, जिल्हा परिषद. हां. बरोबर.
या वर्षीचं जिल्हा परिषदेचं बजेट आहे 52 कोटीचं, म्हणजे पगार सोडून ना, शिक्षकांचे ग्रामसेवकांचे पगार सोडून या 52 कोटीच्या 3% आपण जर धरले तर 1.5 कोटी होते किमान. 1.5 कोटीचा आपल्याला ट्रेनिंगवर पैसा खर्च करता येईल.
वाव.
विखे पाटलांना मी त्याच्याही पुढे जाऊन असं म्हटलं
थोडं पुढं सरका ताई, पुढं सरका, थोडं पुढं सरका.
की हे तर 3% आहेच, पण डीपीडीसीच्या बाबतीतही गव्हर्नमेंटचा एक GR आहे की टोटल बजेटच्या 5% पैसे तुम्ही इनोव्हेटिव्हसाठी, नाविन्यपूर्ण योजनेसाठी वापरा, वेगळी योजना जी इतरांनी केलेली नाही. मग जवळपास 1000 कोटी डीपीडीसीचे, मग त्याचे 5% तुम्ही जर धरले तर ते 50 कोटी होते. म्हणजे पैसा हा मला वाटतं अडचण येणार नाही की ज्या पद्धतीने आपण काम करतोय, पण पैशाची अडचण येऊ न येऊ आपल्याला सुरू करायचं आपण करणार हे नक्की, अडचण आली तरी आपण करणार. तर मला वसंतरावांनी सांगितलं की जी जागा तुम्हाला इथे लागेल ट्रेनिंगसाठी मी उपलब्ध करून देईन. आपण प्रयत्न करणारच आहोत की जे काही शक्य होईल आपल्याला त्या पद्धतीने त्या जागेचं भाडं देखील आपण देऊ, तो काही प्रश्न नाही. ते जरी म्हटले की नाही मी माझ्या पद्धतीने करतो, पण प्रत्येकाला शेवटी व्यवहार म्हणून ते आपल्याला करावं लागेल. दुसरी गोष्ट काय शिकायचं हे पण ठरवावं लागेल. आता सरांनी जो सर्वे केला त्यांनी अनेक गोष्टी सांगितल्या, पण आता काय होतं की पापड बनवणे असेल किंवा लोणचं बनवणे असेल किंवा शेळी पालन असेल तर याच्या ट्रेनिंगला थोडेसे गव्हर्नमेंटच्या ट्रेनिंगचे काही नियम असतात. एका ट्रेनिंगसाठी किमान 30 महिलांची बॅच असावी जेणेकरून आपल्याला ते करता येईल. आणि असे ट्रेड निवडायचे की जेणेकरून तुम्हाला तुमच्या घरी ते करता आले पाहिजे. बाहेरून तुम्हाला ऑर्डर मिळतील नाही मिळतील तो भाग वेगळा, तुम्हाला बसल्या जागेवर ऑर्डर पण मिळाल्या पाहिजे. आता साधी गोष्ट, जेव्हापासून मी आरीवर्क एम्ब्रॉयडरी पाहायला लागलो की राजकारणात असल्यामुळे लग्नात गेलं की मला म्हणतात की आता आशीर्वाद दे. आशीर्वाद झाले की मी नवरीकडे जातो, तिला विचारतो तू घातलेला घागरा केवढाच आहे सांग. ती म्हणते 90,000चा, कोणी म्हणते 80,000चा, कोणी म्हणते 70,000चा. त्याच्यावरचा आरीवर्क आमच्या मुली ह्या एक महिन्याच्या आत पूर्ण करतात. किती मोठं मार्केट आहे आज खेड्यापाड्यापर्यंत हे झालेलं आहे. आपण म्हणू की अकोल्यात कुठं मार्केट, पण अकोल्यातली मुलगी सुद्धा ज्यावेळेला लग्नाला उभी राहते त्यावेळेला तिचे ब्लाऊज असतील, तिचे घागरा असतील, ते सगळं आरीवर्क करतेच ती.
तो याच्यात सुद्धा मोठं मार्केट आहे. म्हणजे जिथं जिथं संधी मिळेल ते आपल्या मिळतं. उद्देश काय की सरासरी वर्षाचे 15,000 धरले तर 15 गुणिले किमान 2 लाख रुपये वर्षात तुम्हाला मिळाले पाहिजे. आपले उद्देश घर बसलं. मग त्यासाठी जी मशिनरी लागेल, त्यासाठी जी काही आणखी हत्यारं लागतील, हे कसे द्यायचे ते आम्ही काम करतो, ते आमच्याकडून. आता सुरुवातीला मी जेव्हा पूजा माझी मुलगीच आहे, ती सगळे पाहते आणि तिला मला 3 मुली आहे, पण हिला म्हटलं तर तू माझा वारसा इकडे चालू जरा, याच्याबरोबर चालू होतं. आणि सुदैवाने तिचं लग्नही नगरमध्येच झालं, त्यामुळे तोही मला प्रॉब्लेम नाही, ती जवळच असते. तर आपल्याला 3 ट्रेड आपण जर सुरुवातीला धरले, तुम्ही तपशिलावर प्रतिभाताई तुम्ही बसून नंतर ठरवा, पण आमच्या मनामध्ये कल्पना अशी आहे की एक आरीवर्कचा आपण निवडू की जेणेकरून तुम्हाला फारसा खर्च नाही, शिकल्यानंतर सुद्धा तुम्हाला घरी पण फार खर्च नाही, फक्त त्या रिंग घ्यायच्या नाही, 1000-500चं मटेरियल घ्यायचे की सुरू करायचं. हा एक आहे. दुसरा स्टिचिंगचा करू, शिवणकामाचा. शिवणकामामध्ये फार प्रकार आहे. एम्ब्रॉयडरीचे मशीन पण आहेत, मशीन एम्ब्रॉयडरी पण आहे, पण ते आपण डिपेंड मशिनरी कशा उपलब्ध होतात त्याच्यावर करू. आणि तिसरा जो आहे तो ब्युटी पार्लरचा. पण ब्युटी पार्लरमध्ये सुद्धा 2-3 प्रकार आहे. एक तर एक पहिला ट्रेड असेल की असिस्टंट ब्युटिशियन की बेसिक, दुसरा असेल ब्रायडल मेकअप, म्हणजे कोणता नवरीचा मेकअप करणे, त्यालाही भरपूर पैसे लागतात. सांगा बरं, एखादी नवरी मेकअप करायला गेली किती चार्ज घेतात तुमच्याकडे? किती किती? 5-6 हजार रुपये घेतात.
5-6 हजार रुपये.
वसंतरावने अनुभव घेतला.
मी आता माझ्या मुलीचं नुकतंच लग्न.